कडगांव पाटगांव राज्यमार्गावरील चांदमवाडी फाट्याजवळ भरधाव कारनं दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत शेणगाव इथला सूरज राजाबाई म्हाबरी हा 28 वर्षीय युवक जागीच ठार झालाय. अपघातानंतर भुदरगड पोलिसांनी अपघाताला कारणीभूत ठरलेल्या अनफ इथल्या जुबेर शेख याला ताब्यात घेतलंय. बुधवारी रात्री हा अपघात झाला.
भुदरगड तालुक्यातील शेणगाव इथला सूरज राजाबाई म्हाबरी याचा कडगाव इथं व्यवसाय आहे. बुधवारी सायंकाळी साहित्य देण्यासाठी तो आपल्या दुचाकीवरून तांबाळे भागात गेला होता. रात्री 10च्या सुमारास तो शेणगावला घरी परतत होता. तो चांदमवाडी फाट्याजवळ आला असता पाठीमागून भरधाव आलेल्या स्विफ्ट कारनं सूरजच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात कार चालकानं सूरजला सुमारे 100 मीटर अंतरापर्यंत दुचाकीसह फरफटत नेलं. त्यामुळे गंभीर जखमी होऊन सूरजचा जागीच मृत्यू झाला. याबाबत मयत सूरजचा भाऊ समीर म्हाबरी यांनी फिर्याद दिल्यानंतर भुदरगड पोलिसांनी अनफ इथल्या जुबेर शेख याला अटक केली आहे. सूरज म्हाबरी याचं 2 वर्षांपूर्वी लग्न झालं असून त्याला एक अपत्यही आहे. तो गरीब आणि मनमिळाऊ स्वभावाचा होता. त्याच्या जाण्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.